अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सतपाल कांबळे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे.
अक्कलकोट तालुक्यात औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचे स्टेटस सोशल मीडियावर टाकून समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही समाजविघातक प्रवृत्तीच्या लोकांनी केला. या संदर्भात भारतीय न्यायसंहिता कलम 353(1)(क) या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु धक्कादायक बाब म्हणजे अक्कलकोट साऊथ पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतःच जातीय द्वेषपूर्ण विधानं करत आहेत आणि समाजात अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. दिनांक 3 मार्च 2025 रोजी रात्री 8:30 वाजता देवेंद्र काशीनाथ जक्कापुरे, वय 33, राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट हे त्यांच्या मोबाईलवर इंस्टाग्राम पाहत असताना आरोपी नदीम बडेघर आणि इतर काही व्यक्तींनी औरंगजेबाबद्दल समाजात तेढ निर्माण करणारे स्टेटस ठेवले. ही बाब पाहून देवेंद्र जक्कापुरे आणि इतर काही नागरिकांनी अक्कलकोट पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. परंतु या प्रकरणी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करण्याऐवजी जातीय द्वेष पसरवणाऱ्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. याबाबत हाती लागलेल्या व्हिडिओ पुराव्यांमध्ये अक्कलकोट साऊथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सतपाल कांबळे हे स्वतः जातीय तेढ वाढवणारी विधानं करत असल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. पहिल्या व्हिडिओमध्ये पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांनी असं वक्तव्य केले की, तुम्ही काही करू शकत नाही, आम्ही असे स्टेटस काढून काही करणार नाही. तसंच त्यांनी असंही सांगितलं की औरंगजेबाबद्दल काहीही लिहिण्याचा अधिकार सर्वांना आहे.
हॅलो.
साहेब, जय श्रीराम.
जय श्रीराम, बोला.
मी शिवराज गायकवाड बोलतो, समन्वयक शिवराज सकल हिंदू समाज. साहेब, एक विषय होता महिंदरगीचं. ते औरंग्याचं स्टेटस ठेवलेत मुस्लिम समाजाचे काही लोक आणि पहिला 5-6 लोक पोरं ठेवले होते, त्याच्यानंतर आता 30-40 पोरं ठेवलेत आणि अजून पण गुन्हा नाही त्या पोरांवर.
स्टेटस ठेवून आता हे त्याच्यात काय गुन्हा आहे?
हो साहेब, स्टेटस आम्ही त्यांना आमचा आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज आहे. आज
मी हिंदू समाजाचा आहे, मी काय पारशी समाजाचा किंवा शीख समाजाचा नाही ना.
नाही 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 तुम्ही कुठल्याही समाजाचा असो, आम्हाला लेणं देणं नाही. आमचं मन दुखालय, त्यासाठी आम्ही कारवाई करणं त्यांच्यावर गरजेचं आहे. तुम्हाला जमत नसेल तर सांगा, आमच्या स्टाईलने आम्ही करू ते विषय.
ठीक आहे, चालतंय, ओके.
हा.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सतपाल कांबळे यांनी विधान केलं की असे स्टेटस ठेवले तर कुणाचं नुकसान होत नाही, तर तक्रारदारांशी बोलताना तुम्ही उगाच विषय ताणताय असं सांगितलं. देवेंद्र जक्कापुरे यांनी विचारलं की औरंगजेबाचे स्टेटस सर्वजण ठेवत आहेत, अजून त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाही. त्यावर पोलीस निरीक्षक महेश स्वामी म्हणाले की स्टेटस ठेवण्यात काय गुन्हा आहे?
याबाबत पोलीस निरीक्षक महेश स्वामी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सतपाल कांबळे यांना तात्काळ निलंबित करावं आणि त्यांच्यावर कठोर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्याकडं सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड, सुधीर बहिरवाडे, प्रथमेश पवार यांनी दिली.
अक्कलकोट ग्रामीण शहर मैंदर्गी इथे स्वामी साहेब असू दे, कांबळे साहेब असू दे, अशा जिहादी वृत्तींना त्यांना पाठीशी घेणारे अधिकारी, मी परवा त्यांना फोन केलो होतो की औरंग्याचं स्टेटस ठेवणाऱ्या त्या जिहादी वृत्तीच्या लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी मला असं उत्तर दिलंय, स्टेटस ठेवणं हा गुन्हा आहे का? आम्ही शिवप्रेमी आहे, आम्ही एक हिंदुत्व आहे, आमचं मन दुखवलंय की असं स्टेटस ठेवलं की सकल हिंदू समाजचं मन दुखवलंय. हे स्टेटस ठेवणं हे खूप मोठं गुन्हा आहे. अशा जिहादी वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालणारे स्वामी साहेब असू दे, कांबळे साहेब, यांना निलंबित करावे किंवा बडतर्फ करावे. जर निलंबित बडतर्फ नाही केलं, येणाऱ्या काही दिवसातच सकल हिंदू समाजच्या माध्यमातून आम्ही अक्कलकोट शहर मैंदर्गीमध्ये मोठं आंदोलन करणार आहे. जर शांती सुव्यवस्था बिघडल्यास त्याचा कारणीभूत हे प्रशासन, स्वामी साहेब, कांबळे साहेब राहील.
औरंगजेबचं स्टेटस ठेवलं तर काय होतंय? मी म्हणतो औरंगजेबचं स्टेटस ठेवलं तर तुम्ही जर औरंगजेबाचं उद्घाटन करायला जर मूक परवानगी देत असाल, पुन्हा तुम्हाला इथं महाराष्ट्रात काय या देशात बी राहायचं तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला निलंबन केलं पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे, अशी आम्ही मागणी SP साहेबांना केलेली आहे. जेणेकरून पुढील अधिकारी हा चांगला स्ट्रॉंग यावा व शिवप्रेमी व्हावा, शिवप्रेमी मिळावा, यासाठी आम्ही साहेबांना सांगितलं की स्वामींना कायमस्वरूपी निलंबन करा.
वारंवार अक्कलकोट तालुका व शहर औरंग्याचं उदत्तीकरण होण्यामुळे आम्ही काही मैंदर्गीतील तरुण औरंग्याचं उदत्तीकरण करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले होते. त्या तिथं गेल्यावर त्या पोलीस प्रशासनामधील एक सतपाल कांबळे साहेब व स्वामी साहेब यांच्याकडून एक हे आले की ज्याची त्याची मर्जी, कोणी काही ठेवू शकतं, त्यांची इच्छा, आणि कोण कुणाला आदर्श मानतो त्याच्यावर आपल्याला काय असं कारवाई होऊ शकत नाही, म्हणून पोरांना दबाव देऊन पाठवून दिले ते. तर अशा ऑफिसर, अशा साहेबांवर कडक, लवकरात लवकर कडक कारवाई झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही सकल हिंदू धर्म अक्कलकोट तालुका व शहरातील लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
या प्रसंगी राहुल वाडे, देवेंद्र जक्कापुरे, प्रसन्न गवंडी, समर्थ हुलीमनी यांची उपस्थिती होती.